दहावी बारावी नंतर आता पुढं काय करावं असा प्रश्न पडलाय, तर आता मिळेल तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर. त्याच त्या पारंपरिक अभ्यासक्रमापेक्षा आता तुम्ही निवडा तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणारे दोन अभ्यासक्रम. कृषी पदविका अभ्यासक्रम म्हणजेच ॲग्री डिप्लोमा आणि पशु व दुग्ध व्यवसाय पदविका अभ्यासक्रम म्हणजेच डेअरी डिप्लोमा. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्या अंतर्गत शिवधन इन्स्टिट्यूट व महेश प्रसाद शिक्षण संस्था म्हसवड, तालुका माण येथे ॲग्री डिप्लोमा व डेअरी डिप्लोमा या दोन अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणं सुरू आहे. शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी पास, प्रवेश क्षमता एका अभ्यासक्रमासाठी साठ विद्यार्थी. दोन वर्षांच्या या अभ्यासक्रमानंतर विद्यार्थ्यांना अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. प्राचार्य प्राध्यापक विलास लोखंडे सर यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या महेश प्रसाद शिक्षण संस्थेमधील शेकडो विद्यार्थी आज हा अभ्यासक्रम पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभे आहेत. तर मग कसलाही विचार न करता कृषी पदविका व पशु व दुग्ध व्यवसाय पदविका अभ्यासक्रमाला प्रवेश घ्या. मर्यादित जागा शिल्लक आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आपली सीट कन्फर्म करून ठेवा.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण मंडळ मुंबई अंतर्गत शिवधन इन्स्टिट्यूट व महेश प्रसाद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आमच्या संस्थेमध्ये Diploma course in agriculture technology आणि डिप्लो डेअरी डिप्लोमा हे अभ्यासक्रम आमच्या संस्थेत राबवले जातात. हा हे अभ्यासक्रम राबवण्याचा हेतू आहे, जे मुलं ज्यांना व्यवसायामध्ये आवड आहे, मग ॲग्रीचा डिप्लोमा करून, डेअरी डिप्लोमा करून ज्या मुलांना स्वतःचा व्यवसाय, काउंटर असतील, मार्केटिंग कंपनी असतील, डेअरी प्लांट उभा करायचा असेल, डेअरीमध्ये ज्यांना जॉ नोकरी करायचं असेल, अशा मुलांसाठी आम्ही आमच्या संस्थेमध्ये दोन हजार एकवीसपासून हे अभ्यासक्रम चालू केलेला आहे. ज्या मुलांना, बहुतांश मुलांना सरकारी नोकरीच्या मागं न पळता व्यावसायिक, आजच्या युगामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम अभ्यासक्रम पूर्ण करून आपली आर्थिक प्रगती करणं महत्त्वाचे आहे. आपल्या आर्थिक स्तर चांगल्या पद्धतीनं उंचवायचा असेल तर आजच्या युगामध्ये ॲग्री डिप्लोमा आणि डेअरी डिप्लोमा हे अभ्यासक्रम पूर्ण करून भविष्य आपलं चांगल्या पद्धतीचं एक सेफ करून घेणं आज काळाची गरज आहे. आपल्या ह्या अभ्यासक्रमाला कमीत कमी दहावी पास हे शिक्षण लागतं. पुढं तुम्ही बारावी पास असाल, ग्रॅज्युएट असाल तरीसुद्धा आपल्या कॉलेजमध्ये प्रवेश दिला जातो. आणि ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर कॉलेजवर येऊन आपला प्रवेश निश्चित करावा असं मी आपल्याला आवाहन करतो.